बोला.
दिसले का माकडं?
दिसलं.
त्याच्या हातात खाऊ ये, त्याला खाऊ द्या आधी, त्याला नाही पाणी प्यायचं. हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी मोनिका, Monika mohan या आपल्या चॅनलवरती मी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळी लवकर आलो होतो आणि शिवनेरी किल्ल्यावरती जाऊन आलोय. आता आम्ही निघलोय अं, लेण्याद्रीला.
मन लेण्याद्रीला
सहा किलोमीटर राहील अजून.
कुठे चाललोय?
लेण्याद्रीला.
लेण्याद्रीला. दिसता का तुम्ही?
आम्ही इथं मोठं पुढे ठेवायला लागणार, तेव्हा सगळे दिसतील.
सो आता लेण्याद्रीला चाललोय. तिथे गेल्यानंतर देवाचं दर्शन आणि नंतर ओझर ओझरला जायचा प्लॅन आहे. तर चला आता एन्जॉय करतोय आम्ही ह्या जर्नीचा.
शिवनेरी ते लेण्याद्री नऊ किलोमीटरचं डिस्टन्स आहे आणि अगदी दहा ते पंधरा मिनटातच आम्ही इथे पोचलो. गाडी पार्क केली आणि चाललो आहोत आता लेण्याद्रीच्या गणपतीला, गिरिजात्मज ज्याचं नाव आहे. आणि शिवनेरी चढून खाली उतरल्यामुळे सगळ्यांना खूप थकवा होता आणि इथे सुद्धा डोंगर चढायचा होता पूर्ण. डोंगर म्हणजे पायऱ्याच आहेत, पण जो लेण्याद्रीची जी लेणी आहे ती सगळी वरती आहेत, त्याच्यामुळे आता थकवा तर आला आहे, पण आता इतक्या लांबून आलो आहोत तर चला देवाचं दर्शन घेणं गरजेचंच आहे. तर इथल्या ही जी डोली आहे तर त्या डोलीमध्ये वयस्कर लोकांना देवापर्यंत वरती नेतात आणि पुन्हा खाली रिटर्न घेऊन येण्याचं एक हजार रुपये त्यावरती भाडं आहे. लग्नानंतर लेण्याद्रीला आणि ओझरला आम्ही दोघे आलो होतो, त्यानंतर आज आलो इतक्या दिवसानंतर. आणि सो आता प्रवास चालू आहे देवापर्यंत जाण्याचा. खूप थकलेलो असताना सुद्धा आम्ही इतकं पायऱ्या चढत आहोत. आणि संडे असल्यामुळे खूप गर्दी होती, म्हणजे जी लोकं शिवनेरीला आली होती तीच लोकं इकडे बरीचशी होती लेण्याद्रीला.
बोला.
दिसले का माकडं?
हा, मी चापड इकडे दाखवा.
दिसलं.
मी दमलेलो आहे खूप.
मम्मा माकला माकला चालतोय.
थकले मी तेवढी, पाय दुखायला लागले. चालतोय माकडा. हा,
साई चल ना.
अहो दम लागला. पप्पा माकलं बघा माकलं.
शिवनेरीवर बरं होत जरा, इथं डायरेक्ट वरती असं चढायला लय पाय दुखतात.
माझं शिवून
दम दम खानंतर पाणी पिऊ. थांब, पाणी पाटील त्यांना.
अ पाणी दे.
दादा थांबा, पाणी प्या.
लगेच नको पाणी पिऊ, लगेच लगेच नको पाणी पिऊ.
अजून थोडं चढायचंय.
दमलो,
कशी अवस्था झाली.
थकलो. चपला काय कसं चाललं ते
थकले.
कसं लावतात ना?
हम्म.
माझा हात धरायला नको का?
थांब थांब थांब, पी पाणी, पी पाणी. त्याच्या हातात खाऊ ये, त्याला खाऊ द्या आधी, त्याला नाही पाणी प्यायचं. सोना माग हो तू.
ते काढ
हम्म.
इकडे खालून काढ ना, खालून काढ धर.
पी पी पी. ए तू नको तसं करू.
पाणी तुमचं
संपलं.
जात हे पाणी हाय पी घे. काय तू पण
चला चला, बाय बाय दोस्त.
बाय बाय बाय.
आलं का माझ्याकडे ना?
पप्पा मी पण पाठवतो त्याला.
हम्म.
मग हा
हातात धरला ना हात, कसा हात धरला होता?
आपण चपाती आणायला लागत होते है ना.
बघा बघा बघा. दूर असतं म्हणून आपल्याला जायला लागतं. बाबा नाही का माकलं?
बर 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 पुढे पुढे
झाडाचा खाऊ खाते.
बघ तिथे ना बघ चणे पुढे खाते का नाही. चला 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 मी खात होतो. चला बघ असं लहान बघ बघ गेलं बघ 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 गेलं बघ गेलं बघ गेलं बघ गेलं बघ.
हे बघ हे पिल्लू.
चला पुढे माणसं फार जात येणार नाही. चला चला पावसाची काय असं ना
ए चला नका चला. लेण्याद्रीमधून आता आम्ही गोझरमध्ये आलोय आणि इकडे मोबाईल बंद ठेवायला सांगितले, त्यामुळे मी आतमध्ये तर काही शूटिंग करणार नाही. इथे पार्किंगमध्ये आता दर्शन करायला चाललोय आणि तिकडून आल्यानंतर इकडं नदी आहे, तिथे बोटिंग वगैरे करणार आहे आणि त्यानंतर मग भेटूया आपण, कारण मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे काहीच रेकॉर्ड करणार नाही मी तिथे. सो चला आता दर्शन करून येतो आम्ही.
मंदिरामध्ये प्रवेश करत असताना.